हा आक्रोश आहे बीडमधला. ज्या मराठवाड्याला दुष्काळ राष्ट्र म्हणून संबोधलं जात होतं त्याच मराठवाड्यात गेल्या आठवडाभरात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. मध्यरात्री झालेल्या पावसानं होत्याचं नव्हतं झालं. शिरूर कासारमध्ये जीव वाचवण्यासाठी मध्यरात्रीच्या काळोखात माणसं सैरावैरा पळू लागली. जमेल तिथे निवारा शोधून त्यांनी दाटीवाटीनं रात्र काढली. सकाळ उजाडली तेव्हा समोर दिसलं वाहून गेलेलं वास्तव आणि घराघरांमध्ये साचलेला स्वप्नांचा चिखल.
नदीला
घर वाहून गेले. आम्ही राहिले बघा, त्यांना पाणी आलं नव्हतं, समजे वाहून गेलेले साहेब. आमचं
आमची परिस्थिती अशी आहे का एक एकीच पाणी आलं 4 वाजता. आम्ही सारे झोपलो होतो, लेकरं बाळ घेऊन फक्त बाहेर निघालो होतो आम्ही. हा, निघायची पण व्यवस्था नव्हती आमची.
सर्वाधिक 29 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. त्यातच शिरूर कासार भागात अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस झाला. त्यामुळे घरं, बाजारपेठा सगळं काही उद्ध्वस्त झालं.
मी प्रयत्न करत आहे. सध्या शिरूर तालुक्यातील एका गावात मी उभा आहे आणि आताही सध्या ही अशा स्वरूपात या घरातील पाणी काढण्याचं काम जे आहे ते स्थानिक नागरिकांकडून करताना दिसून येत आहे. आणि आपण बघतोय की बाजूलाच सिंदफणा नदी वाहते आणि याच नदीचं पाणी जे आहे ते संपूर्ण या घरामध्ये आलं आणि अक्षरशः जवळपास 5 फूट हे पाणी जे आहे ते होतं. आणि सध्या ही विदारक अशी जी दृश्य आहे, हे लोक जे आहेत स्थानिक ते अशा
दरवाजे उघडण्यात आले आणि सिंदफणा नदीपात्रामध्ये 62,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला गेला. सिंदफणा नदीनं अकराळ विक्राळ रूप धारण केलंय आणि नदीकाठावर राहणाऱ्या गावकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. बीडचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांनी या सगळ्याची माहिती घेतली आणि हेलिकॉप्टरच्या मदतीनं रेस्क्यूच्या सूचनाही करण्यात नाही म्हणून डोळ्यात पाणी, तर आता प्रचंड पावसानं पुन्हा हे डोळे पाणावले आहेत. डोळ्यांसमोर आडवी झालेली पिकं, वाहून गेलेला संसार आणि स्वप्नांची राख रांगोळी. पडकी भिंत बांधतोय, चिखलगाळ काढतोय असं म्हणत इथली माणसं तग धरतायत. पावसाचा बांध फुटतोय पण हे दृश्य आहे धाराशिवच्या लाखी गावात. एकाच रात्री पावसाचा तडाखा इतका बसला की काही समजण्याच्या आत घरात, शेतात आणि दुकानांमध्ये पाणी शिरलं. दुभती जनावरं वाहून गेली. जीव वाचवण्यासाठी लोकांना घराच्या छतावर आसरा घ्यावा लागला.
पुराच्या वेढ्यात अडकलेल्या या लोकांना वाचवण्यासाठी थेट हेलिकॉप्टरला पाचारण करावं लागलं. गावाला पुरानं वेढा दिल्यानं मदत पोहोचणंही अशक्य झालं. अखेर लष्कराचे जवान बोटीनं दाखल झाले आणि गावकऱ्यांना सुखरूप बाहेर काढले.
ते त्यांचं रेस्क्यू जे आहे ते मिलिटरीकडनं करण्यात आलेलं होतं. जवळपास 24 लोकांना आतापर्यंत मिलिटरीच्या हेलिकॉप्टरने रेस्क्यू करण्यात आलेलं होतं. मात्र आपण पुढच्या भागात पाहू शकतो की हे पुराचं पाणी आहे, अजूनही पाणी ओसरलेलं नाहीये आणि काही जणांना रेस्क्यू करण्यामध्ये जे आहेत त्या अडचणी येत होत्या. त्यामुळे आता मिलिटरीच्या बोटी देखील दाखल झालेल्या आहेत. अजूनही काही लोक या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत. त्यांचं रेस्क्यू करण्यासाठी आता मिलिटरीच्या बोटी या पाण्यामध्ये दाखल होत आहे. अहिल्यानगर येथली ही बटालियन आहे ती देवगाव इथं दाखल झालेली आहे आणि आतापर्यंत 24 लोकांना या पुराच्या पाण्यातून काढण्यामध्ये
सोयाबीन आणि तुरीच्या शेतात अक्षरशः चिखल झालाय.
असा पाऊस झालेला आहे आणि या पावसामध्ये कांदलगावची नदी पलीकडून 500 मीटर आणि अलीकडून 500 मीटर पूर्णपणे वाहत आहे. शेती पूर्णपणे वाहून गेली. इथं तूर होती, तुरीचं थोडं पण काही एक झाड सुद्धा दिसत नाही इथं.
जी स्थिती धाराशिवची आहे तीच जालन्याची. मंठा तालुक्यातल्या वाघोडा गावाला पुरानं वेढा दिला. त्यामुळे एका महिलेला प्रसूतीसाठी दवाखान्यापर्यंत जायचा रस्ता बंद झाला. अखेर महिलेला खांद्यावर उचलून वाहणाऱ्या ओढ्यातून ग्रामस्थांनी मार्ग काढला. जालन्याच्या घनसावंगी, बदलापूर, अंबड या तालुक्यांमध्येही पावसानं थैमान घातलंय. मराठवाड्यात यंदा न भूतो न भविष्यती असा पाऊस झाला. 900 पेक्षा जास्त गावांमध्ये अतिवृष्टी झाली. नेहमी पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागणाऱ्या मराठवाड्यात यावेळी पाऊस तुफान बरसला. मात्र तो आला ते नवं संकट घेऊन. पुराचं पाणी काही वेळाने ओसरेलही, पण उघड्यावर पडलेला संसार आता कसा सावरायचा हाच प्रश्न या पूरग्रस्तांना पडलाय.